नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
प्रभाग समिती स्तरावर नागरिक संवाद तक्रार निवारण मोहीम व्यापक राबवल्याने तक्रारींचे प्रमाण कमी होते आहे. विविध माध्यमातून तक्रारी निवारणासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भारतीय प्रशासन सेवा. आज दिनांक 10/7/2025 रोजी महानगरपालिकेच्या प्रभाग समितीनिहाय आज नागरिक संवाद तक्रार निवारण मोहीम आयोजित करण्यात आली. प्रभाग समिती क्रमांक 1मध्ये माननीय उपायुक्त अश्विनी पाटील, प्रभाग समिती 2मध्ये उपायुक्त विजय यादव, प्रभाग समिती क्रमांक 3मध्ये उपायुक्त निखिल जाधव, प्रभाग क्रमांक समिती 4मध्ये उपायुक्त स्मृती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नागरिक संवाद तक्रार निवारण मोहीम राबवण्यात आली. प्रभाग समिती 1मध्ये 3 तक्रारी दाखल झालेल्या आहेत. प्रभाग समिती क्रमांक 2मध्ये 8 तक्रारी तर 3 आणि व 4मध्ये 2 तक्रारी दाखल झाल्या आहेत. प्रभाग समिती क्रमांक 1 आणि 2मध्ये साधारणपणे आरोग्य, स्वच्छता, पाणीपुरवठा, अतिक्रमण, बांधकाम, नगररचना, NULM इत्यादी बाबीबाबत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यावेळी सर्व विभाग प्रमुख आणि नियंत्रण अधिकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.